रात्री नखं कापू नये, मांजर आडवं गेलं तर 7 पावलं मागे चालत जावं अशा अनेक गोष्टींवरती आपल्याकडे विश्वास ठेवला जातो. याला अंधश्रद्धा असंही म्हटलं जातं. पण या वर्षामध्ये एकापाठोपाठ एक अनेक धक्कादायक घटना घडल्या आहेत आणि याचं कारण काय आहे त्यावर चर्चा सुरू आहे किंवा याचं कारण काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. आता समुद्रात आढळून आलेल्या एका माशानं जगाची चिंता जी आहे ती आणखीन वाढवलेली आहे आणि त्याच्यात आणखीन भर टाकली आहे. किनारपट्टी भागावर खोल समुद्रात आढळणारा मासा दिसल्यानं भीती व्यक्त केली जाते. या माशाचं नाव आहे ओव्हरफिश. हा मासा doomsday fish म्हणून देखील फेमस आहे. सोशल मीडियावर ओव्हरफिशचे अनेक व्हिडिओ viral होत आहेत. लोककथांनुसार हा मासा दिसल्यास काही अघटित घडणार असं मानलं जातं. अलीकडेच भारतातील किनारपट्टी भागातही हा मासा दिसल्याचा एक व्हिडिओ viral होत होता. या माशाविषयी हे दावे आत्ताचे नसून अगदी शतकांपासून करण्यात येत आहेत. या दाव्यांमध्ये खरंच किती तथ्य आहे, ओव्हरफिश नेमका काय असतो, शास्त्रज्ञ या माशाविषयी काय सांगतात, आपण हे सगळं या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. Doomsday fish म्हणून ज्याला ओळखलं जातं किंवा ओव्हरफिश ज्याला म्हणतात, तर हा मासा नेमका असतो तरी कसा? doomsday fish म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या माशाला रेगेलेकस ग्लेस्ने म्हणून ओळखलं जातं. हा जगातील सर्वात लांब हाडांचा मासा आहे, ज्याची लांबी ही तब्बल 36 फूट म्हणजे 11 मीटर इतकी असते. ओव्हरफिश समुद्राच्या मेसोपेलेजिक झोनमध्ये राहतात. मेसोपेलेजिक झोन पृष्ठभागाच्या 200 ते 1000 मीटर खोल असतात. या खोलीत प्रकाश खूप कमी असतो आणि तापमान सुद्धा आणखीन जास्त थंड असतं. हा मासा खोल समुद्रात राहत असल्यानं मासा दिसणं हे अत्यंत दुर्मिळ असतं. आजारी असताना किंवा मृत्यू जवळ आला तर ते किनाऱ्याजवळ येतात असं म्हटलं जातं. त्यांचं शरीर हे सापासारखं आणि त्वचा ही चांदीसारखी चमकदार असते. त्यांच्या संपूर्ण शरीरावरती छोटे छोटे पंख असतात, त्यामुळे ते दिसायला सुद्धा अगदी भयंकर असतात. यामुळेही त्यांचा संबंध हा आपत्तींशी जोडला जातो. आतापर्यंत कधी कधी असं झालंय की हा मासा दिसलाय आणि मग भूकंप आलाय किंवा कुठली तरी वाईट गोष्ट घडली आहे. 2011 मध्ये जपानमध्ये सर्वात शक्तिशाली भूकंप झाला, ज्यामुळे फुकुशिमा पॉवर प्लांटमध्ये मोठी सुनामी आली आणि अणुसंकट निर्माण झालं. दुर्दैवानं 20,000 पेक्षा जास्त लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झाला. आपत्तीच्या काही महिन्यातच अनेक ओव्हरफिश किनाऱ्यावर वाहून जाताना दिसले, ज्यामुळे असं मानलं जाऊ लागलं की त्यांचं दिसणं हा एक संकटाचा इशारा आहे. अमेरिकेतही असाच एक प्रकार घडला होता, जेव्हा 10 ऑगस्ट 2024 रोजी सॅन दिएगो जवळ एक ओव्हरफिश वाहून आला होता आणि त्यानंतर 2 दिवसातच या भागामध्ये भूकंप झाला. त्या नोव्हेंबरमध्ये दक्षिण कॅलिफोर्नियात सुद्धा ग्रँड व्ह्यू बीचवर आणखी एक असा मासा दिसला आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये आणखीन एक भूकंप झाला. या सर्व घटनांमुळेच याला doomsday fish असं नाव देण्यात आलं. म्हणजे अगदी सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर doomsday म्हणजे काय, तर ज्या वेळेला हा मासा दिसतो त्याच्यानंतर तो दिवस वाईट जातो, नैसर्गिक आपत्ती येते, काहीतरी चुकतं असं सगळं याच्यामध्ये म्हटलं जातं. एखादा आजारपण तरी येतं किंवा, आणि हे आजारपण फक्त त्या एका व्यक्तीपुरतं मर्यादित नसतं, तर हे पूर्ण राज्यात, देशात पसरतं असं म्हटलं जातं आणि म्हणूनच याचा इतका गवगवा केला जातो. आता या सगळ्या घटना जरी एकमेकांशी जोडलेल्या वाटत असल्या तरी Bulletin of the Seismological Society of America यांनी असं सांगितलंय की खोल समुद्रातील मासे दिसणं आणि भूकंप यांच्यात फारसा संबंध आढळलेला नाहीये. त्याचप्रमाणे ओशन कन्झर्वन्सी यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा ओव्हरफिश सारखे खोल समुद्रातील प्राणी पृष्ठभागावर येतात, म्हणजे सरफेसवर येतात, तेव्हा ते आजारपण किंवा दुखापतीमुळे होण्याची शक्यता जी असते ती जास्त असते. ती कुठलीही वॉर्निंग साईन नसते की आता कुठलीतरी नैसर्गिक आपत्ती येणार आहे. अनेक तज्ज्ञांचं असं सुद्धा ह्याच्यामध्ये मत आहे की कदाचित तो मासा बाहेर येतोय याचा अर्थ असा असू शकतो, कारण की तो इतक्या खाली असतो जमिनीच्या, म्हणजे पाण्यामध्ये तो इतक्या खाली असतो, जमिनीपासून तो इतका लांब असतो, तर सरफेस लेवलवरती खाली जर समुद्रात काही बदल होत असतील तर त्याच्यामुळे सुद्धा तो कदाचित वर येत असावा. पण याची शक्यता फार कमी आहे की हा मासा दिसला आणि म्हणूनच भूकंप येईल हे असं म्हणणं हे खरं तर काही प्रमाणात चुकीचं आहे असं अनेक तज्ज्ञांकडनं सांगण्यात येतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.